नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपण निलंगा तालुक्यातील अनसरवाडा शिवारातील विलास पाटील यांच्या शेतीमध्ये आहोत. विलास पाटील यांचा असा दावा आहे की त्यांनी एक एकरमध्ये कलिंगड हे पीक घेतलेलं आहे आणि एक एकरमध्ये अडीच लाख रुपयाचं उत्पादन काढणार अशा प्रकारचा त्यांचा दावा आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण प्रगतशील शेतकरी श्री विलास पाटील आणि त्यांचे सुपुत्र संभाजी पाटील यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार पाटील साहेब.
नमस्कार.
काय सांगाल नेमकं बागेबद्दल? तुमचा असा दावा आहे की ही एक एकरचा प्लॉट आहे.
हं.
किती प्लॉट आहे नेमकं हे?
हे एक एकर दहा गुंठ्याचा प्लॉट आहे सर.
हा, आणि मग आता नेमकं किती उत्पन्न निघेल कलिंगडचं?
हे अंदाजे उत्पन्न वीस ते पंचवीस टनापर्यंत आपलं उत्पन्न जायची शक्यता आम्हाला आहे.
हा हा
त्या पद्धतीने आपण याची वाटचाल सुरुवातीपासून केलेली आहे.
हम्म हम्म
तर याची लागवड जवळपास सव्वीस ऑक्टोबर दिवशी लागवड केलेली आहे.
हा.
तेव्हा जे काही ह्याला लागणारे जे खत मटेरियल किंवा औषध असते ते सर टाइम टू टाइम केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला दावा करू इच्छितो की पंचवीस टनापर्यंत आपलं उत्पन्न जायला काहीच अडचण नाही.
मग आता पंचवीस टन म्हणल्यानंतर पैशामध्ये किती उत्पादन निघेल?
जवळपास समजा दहा रुपये किलो जरी गेलं तर अडीच लाख रुपये ह्याला काही शंका नाही याच्यामध्ये.
हा, एक एकरमध्ये अडीच लाख रुपये.
हो, कारण हे जवळपास सत्तर ते बहात्तर दिवसामध्ये निघायला पाहिजे.
किती दिवसाचं पीक आहे नेमकं हे? हा.
आज माझ्या प्लॉटला कंप्लीट बहात्तर दिवस झालेले आहेत.
हा हा
तर मी ही माझा प्लॉट असा आलेला की बहात्तर दिवसामध्ये ती हार्वेस्टिंग व्हायला पाहिजे नियमानं.
हा. हा.
मी ती मशागत आणि मेहनत चांगल्या प्रकारे केल्यामुळं हे आठ दिवस पुढे जायची सुद्धा शक्यता आहे.
हम्म. हम्म हम्म हम्म
पण आम्ही आता आठ दिवस न थांबता आता व्यापारी खूप गर्दी आहे, डिमांड भरपूर आहे आमच्या प्लॉटला, म्हणून एक दोन दिवसामध्ये आम्ही द्यावा असं नियोजन केलेलं आहे.
हम्म. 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 मार्केटची फारच प्रॉब्लेम म्हणा किंवा समस्या राहतात असं म्हणतात.
हां,
आता नेमकं नेमकं तुम्ही तुमचा माल कुठे विकणार, कुठल्या मार्केटमध्ये?
हे कसं आहे सर, आता जागेवर व्यापारी भरपूर यायला तयार आहेत.
जागेवर?
जागेवर माल आणि क्वालिटीच्या रूपानं भरपूर लोक इकडे येऊन मागणी करायला तयार आहेत.
हा.
म्हणून साठी की आता इथं जे काही व्यापारी आपल्याला योग्य भाव देतील ते आपल्याला देवा असं आमचं नियोजन चाललेलं आहे.
हम्म. आता नेमकं किती फवारण्या केल्या तुम्ही याला?
आता याला जवळपास फवारणी आम्ही चार केलो, तसं फवारणी जास्त लागतात, पण आमचं नियोजन व्यवस्थित असल्यामुळे आम्हाला फवारण्या फार कमी लागल्या.
हा. हा. हम्म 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 हम्म
जसं साधा व्यवस्था निघा जर व्यवस्थित नाही झाली तर त्याला खूप फवारणी लागतील असं सगळ्याचं मत आहे शेतकऱ्याचं.
हा. हम्म हम्म हम्म
पण आम्ही काही जास्त फवारणी करायची गरज पडेल नाही आम्हाला.
हा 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 हा
चार फवारणी प्लॉट निघाला.
आता नेमकं जे काही तुम्ही जे काही चार जे काही फवारण्या केल्यात, नेमकं कोणत्या कोणत्या औषधाच्या फवारणी केल्या काय सांगता येईल?
होय, हे याला कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक असं त्या त्या टायमाची परिस्थिती पण आपण फवारणी केली असं.
हा. हा. हम्म. हा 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 आता तुम्ही आता सांगितलात की तुमच्या या एक एकरच्या प्लॉटमध्ये जवळपास तुम्ही अडीच लाख रुपयाचं उत्पादन काढणार, तर आता नेमकं खर्च किती आला काय सांगता येईल?
खर्च कमीत कमी एक लाख रुपये खर्च आहे सर याला.
एक लाख रुपये खर्च आला.
एक लाख रुपये.
हा हा
आणि सगळे ब्रँडेड खत आणि ब्रँडेड औषध वापरल्यामुळं एवढ्या चांगल्या पद्धतीने प्लॉट आलेला आहे.
हा. हम्म हम्म हम्म
आणि आता ह्याला यारा कंपनीचे खतं, सुपरफोर्ड कंपनीची औषधं किंवा सिंजेंटाची औषधं, अशा बरेच ब्रँडेड कंपनीचे औषधं वापरल्यामुळं हे आमचा प्लॉट आमच्या बघण्यामध्ये टॉपमध्ये आहे.
हम्म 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 हम्म
आणि जे काही व्यापारी बघायला येऊ लागल्यात की व्यापारी सुद्धा म्हणणं आहे की पाटील साहेब प्लॉट तुमचा एकदम नंबर एक मध्ये आलेला आहे.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आता हे तुम्ही जे काही बाग घेत आहात यामध्ये काही अडचणी तुम्हाला आल्या किंवा नेमकं कोणत्या अडचणीला सामोरं जावं लागलं?
होय. अडचणी सर फक्त इथं पहिला आम्ही सोयाबीन पेरलेलो होतो.
हा,
सोयाबीन काढ्या टायमाला तो खूप पाऊस लागला होता, सगळ्या महाराष्ट्रात पाऊस होता.
बरोबर बरोबर. हा,
त्याच्यामध्ये आम्ही आता लागवड आम्ही काय केलं होतो, पहिलं टरबूजची रोपाची ऑर्डर दिलेली होती.
हा,
रोप असं ज्यावेळेस आपण रोप उगवणीला टाकतो नर्सरीमध्ये, ते उगवण केल्यापासून वीस दिवसाच्या आत इथे लावण करायला पाहिजे इथं.
हम्म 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 हम्म
मग आमची जशी रोपायला आम्ही तिथं नर्सरीमध्ये टोकन पद्धत केली, रोप रोप वाटायला टाकलं बियाणं, ते टाकल्यावर कंटिन्यू पाऊस चालू होता आणि ते रोप कंप्लीट पंधरा दिवस तिथं तयार झालं, इथं रान तयार होणार.
हम्म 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 हम्म
हे आम्हाला समस्या त्या टायमाला आली की पावसामुळे आम्हाला नेहमी नेहमी रान नीट करायला थोडा त्रास झाला.
आता तुम्ही हे जे काही रोपं आणलेत, नेमकं कुठून आणले रोपं?
ही बियाणं मागवलो आम्ही नांदेडहून कंपनीहून, मीर सहासष्ट व्हरायटी बियाणं नांदेडहून मागिलो आणि निलंग्यातल्या नर्सरीमध्ये आपण त्याला उगवण्यासाठी दिलं.
हा, कोणतं? हा, हा, हम्म
तिथं अक्रमबाई नर्सरी निलंग्याला आहे, त्यांच्याकडे बियाणं दिलं आम्ही.
हा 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 हा, हम्म
तिने उगवण उगवण करून वीस दिवसाला आम्हाला लावण करायला दिले.
मग किती रोप लागले नेमकं आता एक एकर मध्ये?
इथं आम्ही जवळपास साडेआठ हजार रोप लावलेले होते, त्यातले एक सात आठशे रोप फेल गेले.
हम्म
एक आठ साडेसात आठ हजार रुपये इथं आहेत सध्या.
हम्म हम्म हम्म
आता दोन रुपये दहा पैसे रोप पडत सर, दोन रुपये दहा पैसे.
रोप कितीला पडलं तुम्हाला नेमकं? हम्म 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 हम्म
चांगली व्हरायटी आहे, चांगली कंपनीचं परत घेतल्यामुळे इतका प्लॉट आपला नंबर एक मध्ये आलेला आहे.
हम्म हम्म. आता एकाच झाडाला नेमकं किती कलिंगड लागलेत काय सांगतील, दाखवता येतील?
आता एका झाडाला कमीत कमी दोन तर आहेत, पण आता पाला जास्त असल्यामुळं इथं मोजणं काही तेवढं शक्य नाही, पण तरी बघा बरं.
हम्म हम्म तरी जरा थोडं पाला हे करून. हा,
नाही आता कुण्या झाडाला दोन आहेत, कुण्या झाडाला एक आहेत, कुण्या झाडाला तीन, पण सरासरी आपण आवरेज जर पकडलं तर एका वेळेला दोन
हम्म हम्म
दोन तीन दोन तीन.
हम्म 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 आता नेमकं एका कलिंगडचं हे किती आहे भैया नेमकं?
दोन तीन दोन तीन निघतील सर. उचलून घ्या.
तर नेमकं ह्या कलिंगडचं सरासरी वजन, एक कलिंगडचं सरासरी वजन म्हणलं तर व्यापारी आपल्या प्लॉटवरनं दोन किलोच्या पुढचा माल घेऊन जाते एक एक नंबर मध्ये.
दोन, हा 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 हा
तर बऱ्यापैकी आपले एक नव्वद टक्के माल हा अडीच किलोपासून पाच किलो पर्यंत आहे.
हम्म
तर हे आपल्या प्लॉटमध्ये आपण काही वजन केलंय तर त्याच्यामध्ये आपल्याला पाच किलोचे आहेत, साडेचार किलोचे आहेत, तीन किलोचे आहेत, पण ॲन ॲव्हरेज चार ते पाच किलोचा माल आहे.
हम्म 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 हम्म
आणि थोडं थंडी असल्यामुळे ह्याला थोडा फरक पडतोय.
हम्म हम्म
हेच हाच प्लॉट उन्हाळ्यामध्ये घेतला तर पूर्ण सहा पाच सहा किलोला जातो.
हम्म हम्म मला वाटतं भैया तुझी बी एस सी ॲग्री झाली, बरोबर?
होय. होय.
तर आता नेमकं मला हे सांग की काय काळजी घेतली पाहिजे कलिंगडची बाग वाढवत असताना, काय काळजी घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी नेमकं?
आता कलिंगड हे पीक, हे जे पीक आहे हे फक्त सत्तर दिवसाचं पीक आहे.
हम्म. हा हा हा
ह्याला हायघाई करून जमत नाही.
हा हा हा
मग ह्याला रोग यायच्या पहिलेच आपण दक्षता घेतली पाहिजे.
हा म्हणजे नेमकी काय दक्षता घेतली पाहिजे?
मग आपण ह्याला जेव्हा मर रोग मर रोगाचा एखादा अटॅक होतोय, मग मर रोगाच्या वेळेस आपण ह्याला जेव्हा बुरशीनाशक सोडतो मरीचे, त्याच्यासोबत आपण अँटीबायोटिक वापरलं पाहिजे.
हम्म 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 हम्म
पण फवारणी घेताना अँटीबायोटिक वापरलं पाहिजे किंवा भुरी करपा डावणी येऊ नये म्हणून पहिलेच आपण फवारणी घेतली पाहिजे.
हम्म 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 हम्म
आल्यानंतर न कंट्रोल करत बसायला आपल्याकडे टाइम फार कमी आहे.
हम्म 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 हम्म
सत्तर दिवस म्हणजे काही लई नाही. आणि जेव्हा लहान रोप असते तेव्हा आपण पाणी रोज देऊ शकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला खताचंही नियोजन कमी वेळात जास्त खत याला पुरवावं लागतं.
हम्म हम्म. आता खताचं जे नेमकं व्यवस्थापन आहे त्याबद्दल काय सांगशील तू? नेमकं शेतकऱ्यांनी कोणतं खत कधी वापरलं पाहिजे?
आता आपण सुरुवातीच्या काळात आपण ह्याला एकोणीस एकोणीस मॅग्नेशियम सल्फेट चालू केलं.
हम्म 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 हम्म
एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट मॅग्नेशियम सल्फेट हे दहा ते वीस वीस दिवसाचा प्लॉट होईपर्यंत आपण दिलत.
हम्म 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 हम्म
वीस ते चाळीस दिवसापर्यंत आणखीन बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा चालू केलेला.
हम्म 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 हम्म.
म्हणजे ह्याची पंचेचाळीस दिवसाला पूर्ण सेटिंग कंप्लीट होती.
हा हा हा
त्याच्यानंतर ना आपण ह्याच्या वाढीसाठी तेरा झिरो पंचेचाळीस झिरो बावन्न चौतीस अधूनमधून साईज सारखी येण्यासाठी कॅल्शियम नायट्रेट बोरॉन याचा आपण ह्याला वापरलेला आहे.
हम्म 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 हम्म. आणि फवारणीच्या बद्दल काय सांगतील, नेमकं कोणती फवारणी केली पाहिजे वगैरे?
फवारणी आता आपण सुरुवातीच्या काळात आळीसाठी केलेली, त्याच्यामध्ये आपण इमॅमॅक्टिन घेऊ शकतो किंवा क्लोरो प्रोफेनो घेऊ शकतो.
हम्म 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 हम्म
पण हेच फवारणी जेव्हा आपण तीस ते चाळीस दिवसामध्ये घेतोय तेव्हा सेटिंगचा पिरियड असतोय, तेव्हा फुल अवस्था असते, तेव्हा बरेच काही कीटकनाशक चालत नाही त्याच्यात.
हम्म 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 हम्म
तर त्याच्यामध्ये आपण बायोपेस्टिसाइड मध्ये घेतलं होतं.
हम्म हम्म हम्म
नंतर ना साल खाणारी आळी येते, त्या टायमाला आपण कोराजन, एक्सपोनस असे चांगले ग्रेड वापरून कंट्रोल करू शकतो.
हम्म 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 हम्म. आता वडिलांचा दावा आहे असं की जवळपास अडीच लाख रुपयाचं उत्पादन निघेल.
होय होय,
काय वाटतं तुम्हाला, तुला अडीच लाख रुपयाचं उत्पादन निघेल?
होईल ना, शंभर टक्के होईल.
हम्म
कारण की आज सकाळपासून व्यापारी भरपूर यायला लागलेत.
हम्म हम्म हम्म
तर आता दहा रुपयेपर्यंत आपल्याला रेट मागायला लागलेत आजपर्यंत.
हम्म
दहा रुपयानं ते विकत घ्यायला तयार आहे.
हम्म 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 हम्म
तर सहजासहजी एक पंचवीस टन माल इथं होईल.
हम्म हम्म हम्म.
होय
विलास पाटील हे एक प्रगतशील शेतकरी तर आहेत, त्याचबरोबर निलंगा शहरामध्ये संभाजी कृषी सेवा केंद्र या नावाने त्यांचं एक खताचं आणि बी बियाणाचं अत्यंत चांगल्या अशा प्रकारचं दुकान आहे. तर सर, शेतकऱ्यांशी तुमचा फार संपर्क आहे, तर आता नेमकं मग आता ए एका एकरमध्ये जवळपास मला वाटतं साठ ते सत्तर दिवसाचं हे पीक आहे आणि एका एकरमध्ये जवळपास अडीच लाख रुपये, म्हणजे निश्चितपणे शेतकऱ्यांसाठी एक प्रेरणादायी अशा प्रकारची आपली ही स्टोरी आहे.
होय. हम्म. होय.
तर शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त अशा प्रकारचे पिकं घेतले पाहिजे. तर या दृष्टीने तुम्ही जे काही आपल्या तालुक्यातील शेतकरी म्हणा किंवा तुमचे जे काही ओळखीचे जे काही शेतकरी आहेत, संपर्कातले शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना काय सांग सांगताल की कृषी सेवा केंद्राचे चालक म्हणून, मालक म्हणून काय सांगाल तुम्ही आणि एक प्रगतशील शेतकरी म्हणून?
तरी सर आता कसं आहे, तालुक्यामध्ये बरेच दिवसापासून माझा व्यवहार आहे आणि तालुक्यातले जवळपास नव्वद टक्के शेतकरी ओळखत नाही असा काही भाग नाही आहे.
बरोबर.
आणि मी शक्यतो आता माळेगाव आहे, कुमठा आहे, हे तर आपले जवळचे गिरायक आहेत माझ्या. माळेगाव, कुमठा, शिंगणाळ तसं पाहिलं तर पूर्ण तालुक्यामध्ये आपले गिरायक आहेत. पण सध्याच्या घडीला जे माळेगावमध्ये कलिंगडची लागवड झालेली आहे, जवळपास माळेगावमध्ये साठ ते सत्तर एकरवर कलिंगडची लागवड चालू आहे, एकरवर.
साठ ते सत्तर एकर हा.
आणि कुमठ्यामध्ये जवळपास तीस ते चाळीस एकरवर कुमठ्याही चालू आहे. आणि ते सर्व जवळपास त्या जेवढे क्षेत्र लावून झालेले आहे त्यातले ऐंशी टक्के शेतकरी हे माझ्याकडनं मटेरियल घेतात.
हा.
की त्याला कसं आहे की त्याला आपला योग्य सल्ला, क्वालिटी मटेरियल आणि योग्य रेट, ह्या सगळ्या गोष्टी संघामुळे जमून आपण जे गिरायक करतोय तेवढा मोठा गिरायकाचा माझा विश्वास असल्यामुळं त्यांना सुद्धा जे उत्पन्न उत्पन्न मिळणार आहे ते माझ्या पटीमध्ये त्याला उत्पन्न मिळायची शक्यता आहे.
हा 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. म्हणजे शेतकरी जे म्हणतात की शेती परवडत नाही, तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही हे सांगताल की ज्यांच्याकडे बाबा बागायत आहे, लक्षात, की अशा शेतकऱ्यांनी असे काय कलिंगड म्हणा किंवा अशा प्रकारचं पीक घेतलं पाहिजे, काय सांगाल?
हा. हा. होय होय. हम्म. आता मी सांगण्यावरून सर, मी सांगण्यावरून सुद्धा पंचवीस टक्के शेतकरी माझ्या सांगण्यावरून त्यांनी त्या माझी कार्यात चालू सुरुवात केली.
हम्म.
मग ती म्हणलं बा तुम्ही करा, मी आहे, मार्गदर्शन करायला तयार आहे, तुम्हाला मटेरियल पुरवायला तयार आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अशा माझ्या सांगण्यावर सुद्धा काय ते पंचवीस टक्के शेतकरी माझ्यामुळे तयार झाले.
हम्म, हम्म, हम्म.
आणि जे काही स्वतःहून जे तयार झालेत त्यांनी सुद्धा माझ्या सल्ल्यावर किंवा आमच्या समाजाच्या सल्ल्यावर किंवा त्यांच्या स्वतःच्या अनुभवावर त्यांनी शेती करायला एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी कलिंगड पिकवायला चालू केले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांचा सुद्धा उतार की जवळपास एकरी वीस पंचवीस टनापर्यंत निघायला काही हरकत नाही. कारण बरंचसं मटेरियल काय आपण काय ठेवतो, या कंपनी खतं ठेवतोय, ब्रँडेड कंपनीच्या औषधं ठेवतोय, त्याच्यामुळे पण त्यांना भरपूर प्रमाणामध्ये शेतकऱ्याचा फायदा आहे.
म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त कलिंगड लागवडीकडे लक्ष द्यावं असं तुम्हाला म्हणायचं.
द्यावं आणि दिलेत पण या वर्षी सर.
हम्म, हम्म.
जसं जसं आता यंदा पाण्याचा साठा भरपूर झालेला आहे, विहिरीला पाणी भरपूर आहे, बोरला पाणी आहे, त्यामुळे आता जे काही रान रिकामे झालेत ते टरबूज, खरबूज, पपई याचे बऱ्यापैकी लागवड चालू आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.